मी आता तिची उंची घेते तेरा इंच. हे बघा, साडेतेरा इंच उंची तिचीवाली. आता मी तेरा साडेतेरा इंच उंची दा टाकते इथं. हां, तर आपल्याला एक इंच ॲड करून आपल्याला साडे चौदा उंची घ्यायची आहे. एक इंच प्रत्येकाला उंचीला मार्जिन वाढवायची सखींनो. हे बघा, आता तिची उंची घेतली मी. आता तिचं आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, छातीचं माप कसं घेता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि बटनाच्या बाजूनेच घ्यायचं, याच्या न आय आपण हे करतो ना, आय करतो ना, त्याच्या बाजूनेच घ्यायचं आहे. हुकं लावतो आपण त्या बाजूने. हे बघा, तिची छाती आलेली आहे दहा इंच आणि दीड इंच वाढवा आहे, म्हणजे साडे अकराची घडी. आपण साडे अकराचीच घडी टाकू. चाळीची छाती, साडे अकराची घडी. मी तुम्हाला ब्लाऊजवरूनच माप घेऊन दाखवते. हे बघा, आता तिचं कमर घेऊ आपण. हं. हे बघा, असं कमर मोजायचं सखींनो. हे बघा, तिचं पूर्ण कमर आहे तेहतीस इंच, पण साडेबत्तीस इंच, तर आपण साडेबत्तीसच टाकूया. शोल्डर आहे तिचं आलं, इथून माप घ्यायचं सखींनो शोल्डरचं. हे बघा, तिचं शोल्डर आहे अडीच इंच, तर आपल्याला शिवण्यासाठी आपल्याला साडेतीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. हे बघा, अडीच इंच घ्यायचं आपल्याला इथं, आणि वरती मार्किंग आपण शिवण्यासाठी एक इंच वाढवा घ्यायचं आहे. हे बघा, अडीच इंच प्लस एक इंच वाढवा, एक इंच वाढवा घ्यायचा आहे. आता तिचं गळा तिचं वाला आहे पाठीमागचा मोजून घेते मी. हे बघा, साडे नऊ गळा आहे तिचा पाठीमागचा, मागील गळा साडेनऊ इंच. पुढील गळा घेऊ आपण आता तिचा माप मोज करून. हे बघा, साडेपाच इंच, साडेपाच इंच. हां, आता करूया सुरू आपण. तिची बाही घ्यायची आपल्याला सहा इंच, सहा इंच. दंडघेर तिचा, हे बघा तिची दंडघेर आहे तिचा आला साडेसहा. आपल्याला ह्याप्रमाणे माप टाकायचंय. आता तुम्ही लक्ष द्या, हे बघा मी तिची पूर्ण उंची तिची साडेतेरा आहे, तर मी तिचं एक इंच ॲड करून तिची उंची घेणार आहे साडेचौदा. हे बघा आपण ब्लाऊजवरच माप घेतलंय सखींनो, सरळ माप घ्यायचं असं. हे बघा आता तिचं शोल्डर आहे तिचं अडीच इंच, तर अडीच इंचाच्या निम्म किती होतं, एक इंच वाढवा घ्यायचं आपल्याला, एक इंच आणि अडीच इंच म्हणजे तिचं सहा इंच शोल्डर आलं. अडीच अडीच आणि अडीच किती झाले पाच इंच, पाच इंच आणि तिला एक इंच मार्जिन म्हणजे आपल्याला सहा इंच तिचं शोल्डर आलेलं आहे शिवण्यासाठी. हां, म्हणजे शिवून आपल्याला बरोबर ते पाच इंच मिळून जातं. हे बघा आता जेवढं शोल्डर आहे तेवढं म मोंढा घ्यायचा, तर आपल्याला खाली सहा इंच मोंढा घ्यायचा. चाळीची छाती ना, तर मग आपल्याला सहा इंच मोंढा घ्यायचा. हे बघा हां, आता आपल्याला छातीचा भाग घ्यायचा. छातीचा चौथा भाग, चौथा भाग किती येतो दहा इंच, तर दहा इंच आपण त्याच्यामध्ये एक इंच मिळवायचा. हे बघा दहा इंच इथं आला, आपल्याला एक दीड दीड इंच मिळवायचा. म्हणजे शिवण्यात आपण फोड करून घेतो ना, त्याच्यात आपल्याला अर्धा इंच शिवण्याला, अर्धा एक इंच मार्जिंगला, म्हणजे आपल्याला दीड इंच वाढवा घ्यायचं आहे. जास्त नाही घ्यायचं, मग खूप मोठं होतं ते. हे बघा आता आपल्याला मधून घ्यायचं, आपण मो मोंढाचा आकार असतो ना त्याला आपण मधून हे करतो, मधून घ्यायचं आपल्याला, असं इथं घेऊन टाकायचं आणि इथून आहे ना सखींनो आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे असं. हे बघा असं फोल्ड करून घेतलं की मग असं खालून असं आखून घ्यायचं. हे बघा आता हा झाला आपल्याला मोंढ्याचा आकार. मोंढ्याचा आपल्याला आता गळा घ्यायचा आहे. गळा किती तिचावाला नऊ, म्हणजे अर्धा इंच शिवण्यात जातं आणि आपल्याला खाली नऊ इंच गळा घ्यायचा आहे. हे बघा खाली अडीच घ्यायचा, वरती पण अडीच घ्यायचा.
हे बघा, आणि सरळ खाली रेग वाढून घ्यायची, अशी अशी रेग वाढायची सरळ खाली. हां, हे बघा आपल्याला हा झाला गळा. आता आपण इथं असा आकार देऊन घेऊन या. कोणाला इथून फुगेला म्हणजे रुंद घ्यायचा असेल तरी घेऊ शकता, आणि मी ते तुम्हाला नंतर दाखवणार आहे, पण आता हा सध्या त्या बाईचा गळा आहे तसा मी गळा घेते. हे बघा असा आकार द्यायचा गळ्याला, असा असा आकार देऊन टाकायचा. हे बघा असा आकार द्यायचा, म्हणजे तिला इकडून थोडं बाहेर लागतं म्हणून तसं दिलंय मी. हं. आता आपल्याला हा खाली तिचा कमराचा किती भाग आला, बत साडेबत्तीस, साडेबत्तीसच्या निम्म करायचं आपल्याला. हे बघा माझं सगळं टेपवर कारभार आहे. हे बघा साडेबत्तीस आहे, आपल्याला फोड येऊन किती येतो, चौथा भाग. हे बघा स म्हणजे सव्वा आठला फक्त एक रेख कमी आहे, तर आपण सव्वा आठ घेऊन टाकू. हे बघा शिवणात जातो निघून सव्वा आठ, सव्वा आठ घेतला आपण, एक इंच टक्स. हे बघा एक इंच टक्स, दीड इंच शिवण्या मार्जिन शिवण्यासाठी. हे बघा तिचं छातीचं आणि कमराचं किती अंतर आलेलं आहे सखेनो, दिसतंय तुम्हाला आकार, कारण आकार कसा आलेला आहे, खालून कंबर छोटं आल्यावर त्यामुळे आपल्याला आकार आलेला आहे. आता आपण सरळ काढून घेऊया असं. हे बघा आता आपल्याला एक इंच आपण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये ना, आपल्याला एक इंच ॲड नाही करायचं आहे पुढच्या भागामध्ये, आपण हा मागचा भाग आहे, आपण अडीच इंच धरून घ्यायचा. आता आपल्याला इथून आपल्याला छातीची रु-, याची कम कमराची रुंदी टाकायची आहे. टक्स आपल्याला टक्स घ्यायचा इथून चार इंच, चौथ्यावर घे चार इंच घेऊन, आणि असं इथून साडेचार इंच टक्स घेऊन टाकायचा. हे बघा असा टक्स घेऊन टाकायचा, म्हणजे हा झाला मागचा भाग, याच्यात काहीच नाही. हे बघा हा झाला, नंबर टाकून देते मी.
नाही हा थांबा, हा झिरो एक दोन तीन आणि हा चार, म्हणजे हा आपला चौकोनी तयार झाला आहे. आता हा झाला बॅक साईड. हां, आता बॅक साईड झालं, तुम्हाला लक्षात नाही यावं म्हणून तुम्ही बॅक साईड घेतला आहे. आता आता तुम्हाला फ्रंट साईडचं दाखवते. आता फ्रंट साईड आपल्याला एक इंच मार्जिनचं नाही घ्यायचं आहे, तर आपण आता काय करूया, आपले जे आकडे आहे ते खोडून टाकू, मधले आहे ते खोडून टाकू आपण. हे बघा, आता आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे तिचा. किती आलेला आहे, साडेपाच. आपल्याला सहा एक इंच वाढवा घ्यायचा आहे, सहा इंच घेऊन टाकायचा आहे तिचा गळा. हे बघा, इथून साडेपाच घेऊन टाकायचा, सहा अर्धा इंच वरती मार्जिनसाठी. हे बघा, आपल्याला इथून घ्यायचं आहे, शिवून आपल्याला सहा इंच घ्यायचं आहे. हे बघा, वरती पण आपल्याला अडीच इंच घ्यायचा. इथून आकार काढून घ्यायचा गळ्याचा असा. आता आपल्याला पुढं म मोंढ्याच्या इकडे जायचं, आपल्याला अर्धा इंच मध्ये घ्यायचं आहे सखीनो. हे बघा, अर्धा इंच मध्ये घेऊन आपल्याला असा आकार काढून घ्यायचा आहे. आपण मध्ये का जातो, इथं झोल पडतो, मग मध्ये नाही गेला ना इथं झोल पडतो. हे बघा, मग इथून आपल्याला आकार असा देऊन घ्यायचा आहे. हे बघा, इथपर्यंतच द्यायचं आहे आपल्याला आकार, असा आकार घेऊन आपल्याला इथपर्यंतच द्यायचा आहे, पुढं नाही जायचं, कारण हा भाग पुढं गेला हा इथंच आपल्याला हे करायचं आहे. हे बघा असा. आता हा झाला पुढचा गळा. आता मागचा गळा आपण पुसून एक मोंढा पुसून टाकूया, कारण त्याचं आपल्याला पुढचा साईड आहे ना, तर मागचा पुसून टाकू. म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हा पुढचा साईड आहे, म्हणजे बॅक साईड आहे, हे फ फ्रंट साईड आहे, बॅक साईड आपण काढला आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला आपलं जे कटोरीचा आकार घ्यायचा आहे ना, तर आपल्याला खालून साडेचार चार इंच घेऊन टाकायचं आहे इथून असा, आणि इकडं तीन इंच, अडीच इंच घेतला, तीन इंच घेऊन टाकायचं इथं. हे बघा, म्हणजे आपण शिवायला आपल्याला जातो ना, असं काढून घ्यायचं आहे.
छाती आता तिची वाली किती आहे, म्हणजे सव्वा आठ आहे. सव्वा आठच्या आपल्याला इथं हे घ्यायचं आहे, सव्वा आठ इथं इथं आपण इथं किती घेतलं होतं, एक इंच कमी करायचं आहे ना आपल्याला, तर मग एक इंच आपला कमी झाला आहे, सव्वा आठ. आता छा इथं किती तिचं आलं मोजून घेऊ आपण. हे बघा, हे बघा तिचं इथून मोजलं आपण, हे बघा साडेसहा इंच आहे, तर साडेसहा इंच इथं आला. हे बघा साडेसहा इंच इथं आला तिचं आला. हां, तर आपल्याला इकडं किती मिळायला पाहिजे, हे बघा साडेचार मिळतो आपल्याला इकडं. तर मग आता इथून आपल्याला खालून एक इंच जायचं आहे, हे बघा, आणि इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे आणि मग त्याला असा आकार देऊन टाकायचा आहे. बघा असा असा, हे बघा असा आकार द्यायचा आहे. आणि आता ही कटोरी उचलायची आणि खाली टाकायची. आता तुम्हाला एक पूर्ण दाखवलं आहे, हा बॅक साईडचा आला, ही कटोरी आली. आता हीच कटोरी उचलून आपल्याला दुसरीकडे टाकायची आहे. तर ते कागदावर का कटिंग येते सखींनो, कारण याच्यावर फळ्यावर नाही येत कटिंग. मी तुम्हाला कागदावर कटिंग करून दाखवणार आहे. हे बघा आता तुम्हाला फक्त वाढवायचं किती मी ते तुम्हाला सांगते. आपल्याला इकडून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे वाढवायचं, हां दीड इंच इथं वाढवायचं आहे, इकडून थोडंसं पाव इंच वाढवायचं आहे. हे बघा असं वाढून घ्यायचं, असा कटोरीचा भाग वाढायचा हा. आता इथून आपल्याला किती येतं, आठ इंच. आठच्या आपल्याला किती घ्यायचं, चार इंच. हां चार इंच. तर वरती आपल्याला एक इंच घ्यायचं आहे इथं, आणि खाली आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, म्हणजे अडीच इंचाचा टक्स आला. तुम्हाला मी याच्यावरच दाखवते. हे बघा असं होऊन घ्यायचं आपल्याला आकार, खाली थोडंसं वाढून घ्यायचं. हे बघा असं थोडंसं वाढून घ्यायचं खाली, असं असं आकार काढून घ्यायचं. तर आपल्याला ही चाळीची कटोरी म्हणजे ही आपण कटिंग करतो ना का पेपरावर, त्या त्यावेळेस काय करायचं आपल्याला इथून असा वाढून घ्यायचा आहे, इथून असा पेपरावर कटिंग करताना वाढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला फक्त दाखवते नेमू. हे बघा असं वाढून घ्यायचं आहे आपल्याला गोल आकार घेऊन इथून असा, हे बघा आता ही आपण कागदावर का कटिंग करत असताना आपण हा पूर्ण कागद कापतो. आता ही मी तुम्हाला फळ्यावर दाखवते, आपल्या फळ्यात तर कापता येणार नाही, त्यामुळे आपण कागदावर कटिंग करू ना त्यावेळेस तुम्हाला पूर्ण कटोरीचा भाग दाखवल मी. आता मी तुम्हाला पेपर याच्यावर दाखवलं आहे फळ्यावर, कारण तुमच्या लक्षात यावं म्हणून हं पूर्ण. आणि आपल्याला थोडंसं असं निपळता घ्यायचं इथं खाली असा थोडासा किंचित शिवतानीच घ्यायचा. आणि परफेक्ट ही कटोरी बसती. आपल्याला इकडून वाढवायचं आहे, इकडून असं वाढून घ्यायचं आहे, असं असा असं वाढून घ्यायचं आहे इथून थोडंसं आहे असं असं, म्हणजे शिवण्यासाठी हां, मार्जिनसाठी आहे सगळं. इकडून पण असं खालून थोडंसं हे करून घ्यायचं आहे असं, म्हणजे मग ही चाळीसची कटोरी बरोबर बसते. आता मी तुम्हाला दाखवलं हे सगळं, हे लक्षात ठेवा कुठे किती घ्यायचं. इथं आला साडेचार, हा साडेचार येतो आणि ही आली साडेसहा, साडेसहा आणि साडेचार याचं व वजा करा आणि किती येतं ते बघा तुम्ही. आता तुम्हाला पूर्ण फळ्यावर दाखवलं आहे, आता मी तुम्हाला कटिंग का कागदावर दाखवणार आहे बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पुढचे भाग आणखी दाखवत राहील मी. आणि तुम्ही शिकू शिकून घ्या, परफेक्ट कटिंग करा, परफेक्ट शिवा.